हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच pratuu kamble या चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे बरे असशीला. मी पण मजेत आहे आणि मी पहिल्यांदाच असा व्हिडिओ बनवते. जर तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर काही चुकलं असलं तर मला कमेंट करून नक्की सांगा, कशात बदल करावा लागेल किंवा काय, तर मी नक्कीच करेन. ओके, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणजे आम्ही काय काय शॉपिंग केली आणि बाळासाठी काय काय आणलं ते सुरू करू. चला, हे समूसाठी शूज आणलेले आहेत, त्यानं घालून पण पूर्ण खराब करून टाकले, कारण शेवटी मुलं आहेत, ऐकत नाहीत, तुम्हाला तर माहीतच आहे. तर चला मग सुरुवात करूया. पहिल्यांदा करूया समूच्या ड्रेसपासून सुरुवात. तर ही आहे त्याची पॅन्ट आणि त्याचा जन्म झाल्यापासून पहिल्यांदाच आम्ही एवढा महाग ड्रेस आणला असेल, कारण कसं झालंय, त्या तो झाल्यापासून ना नारायणीची एवढी सारी कपडे होती, त्याला सेकंड हँडवरच भागवले. जरासा मोठा झाल्यावर ना त्याची त्याला वेगळे कपडे घ्यावेच लागणार आहेत, पण तोपर्यंत ना नारायणीच्या कपड्यावरच भागवले आम्ही. कसा आहे आमच्या समूचा ड्रेस? थोडासा गोंधळ आहे आजूबाजू, मुलं खेळायल्यात, जरा समजून घ्या काय. त्यानंतर बघूया नारायणीची. नारायणीला तर आजपर्यंत काही कमी केलं नाही तिच्या पप्पानी, सगळी सगळीच तिची हाऊस झाल्या. तसं म्हणायला गेलं तर सम्राटलाच काही मिळालं नाही, सगळं सेकंड हँडच. हा आहे नारायणीचा ड्रेस, छान आहे तसा. हे बघा, हा आहे टॉप. आमच्या वेळेस असे ड्रेस का नव्हते काय समजत नाही. असो, त्यावेळेस जरा आमची परिस्थिती होती ती जरा अशी समजलंच असेल तुम्हाला. तर बघा नारायणीचा ड्रेस. त्यानंतर मला काय आणलेलं आहे तुम्हाला मी सांगितलंयच, मी ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, त्याच्यामुळे माझं काय नाही ह्याच्यात दिसणार तुम्हाला. त्याच्या व्यतिरिक्त ह्या दोघांसाठी आणि ड्रेस आणलेले आहेत, दोन दोन टी शर्ट आणि दोन पॅन्ट काय त्यांनी घालून घड्या मोडून टाकलेल्या आहेत कालपासून, त्याच्यामुळे जे आहे तेच मी तुम्हाला दाखवते. ह्या अशामधून टी शर्ट आणलेले आहेत सात, तसं हे सम्राटलाच आणलेले आहेत, पण ते आता दोघांना पण वापरायचे. ह्याच्यामधून आहेत सात, जे की बाकीचे त्यांनी घालून सगळ्या घड्या मोडलेल्या आहेत. आणि अशामधून ना नारायणीला दोन टी शर्ट आणलेले आहेत, जे की तिने एक वेअर केलेला आहे आज, आणि हा आहे तो दुसरा. त्याच्यानंतर पॅन्ट्स आणलेल्या आहेत ह्या अशा, नारायणीसाठी ह्या दोनच आणलेल्या आहेत अशामधून, एक तिनं वेअर केलेली आहे ती, आणि सम्राटसाठी ह्या दहा आणलेल्या आहेत. त्याच्यातल्या काय काहींच्या घड्या मोडलेल्या आहेत सोडा त्या दोघांनी सकाळपासून.
बस झालं त्यांचं. आणि ह्याच्यात आहे ते माझ्या भावासाठी दोन शर्ट, जे की त्यानंच पैसे दिले होते आणि घे म्हणून सांगितलं. त्याला नको म्हणले होते पैसे, पण त्यानं ऐकलं नाही, त्यानं पैसे पाठवले आणि त्याच्यासाठी ना हे दोन शर्ट घेतलेले आहेत. हा एक आणि हा एक. हे काय तुम्हाला ओपन करून दाखवत नाही मी, नाही तो तर मला वरडल. आणि त्यानंतर ह्यात आहे ते आमच्या मिस्टरांचं. नको नको म्हणत होते, पण मी ना त्यांना हट्ट करून घ्यायला लावलं. एवढं काही खास नाही त्यांचं, पण असं घेतच नव्हते, कारण मुलांनी घातलं त्यात मला आला असं म्हणाल ते. तसं कसं म्हणून चालेल यार, सगळ्यांचा करता धरता तर तोच आहे ना, त्याच्यासाठी पण काहीतरी पाहिजेच की. आणि ही आहे पॅन्ट, हे पण मी काय ओपन करून दाखवत नाही, नाहीतर तो पण मला वरडेल. सो अशी झाली सगळी आमची शॉपिंग. माझं काय मी तुम्हाला दाखवलंय आणि मी जास्त काय घ्यायला अजिबात हट्टच केला नाही, कारण ऑलरेडी माझ्या नवीन साड्या पडलेल्या आहेत कपाटात आणि टॉप आहेत आहेत ड्रेस, आणि मी असं गबाळ्यासारखं राहते दिवसभर गाऊनमध्ये, त्याच्यामुळे मला नवीन घ्यायची जास्त काही गरज नाही. जेव्हा घ्यायचं आहे तेव्हा मी नक्कीच घेईन. आणि चला झाला, आपण शेवट करूया व्हिडिओचा, कारण दारात मुलं आहेत. हे बघा <laughs> असा सगळा पसारा चालू आहे दारात. आणि जरा वेळ झाला तर व्हिडिओ पण अर्धाच, सगळंच अर्धाच, त्यासाठी मग काय चुकलं असलं, काय हे झालं असलं ना तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, त्याच्यात मी सुधारणा करेन. आणि माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं मला वाटते काहीतरी चुकलं असेल, पण प्लीज तुम्ही समजून घ्या. हां, बाय बाय.